DictionaryYT. At dictionary it. Shortly shortly या शब्दाचा सामान्य अर्थ आहे थोड्याच वेळात, लवकरच किंवा संक्षिप्तपणे, म्हणजे कोणतीही कृती, घटना किंवा उत्तर लवकरच होणार आहे किंवा काही. दुपारचे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटे. शून्य पूर्णांक शून्य दशांश किलोबाईट एस. क्रिएट. चार जी. चौऱ्याहत्तर. सेव्ह. सा. DictionaryYT. At dictionary it. Shortly shortly या शब्दाचा सामान्य अर्थ आहे थोड्याच वेळात, लवकरच किंवा संक्षिप्तपणे, म्हणजे कोणतीही कृती, घटना किंवा उत्तर लवकरच होणार आहे किंवा काही वेळात दिले जाणार आहे. Shortly हा शब्द वेळेच्या संदर्भात वापरला जातो तेव्हा तो निकट भविष्यकाळ सूचित करतो, जसे की The train will arrive shortly म्हणजे गाडी थोड्याच वेळात येईल. तसेच संभाषणात तो संक्षिप्तपणे उत्तर देणे यासाठीही वापरला जातो. Soon, Briefly आणि Presently हे Shortly चे प्रमुख समानार्थी शब्द आहेत. Soon म्हणजे लगेच किंवा थोड्याच वेळात, Briefly म्हणजे थोडक्यात किंवा संक्षेपाने आणि Presently म्हणजे काही वेळात किंवा लवकरच. हे सर्व शब्द Shortly च्या वेळेच्या निकटतेच्या आणि संक्षिप्त अभिव्यक्तीच्या अर्थाशी संबंधित आहेत.